नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी अर्टिगा मॉडेल दोन हजार एकोणावीस, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, सहा गिअरवाली गाडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी ही जी गाडी आलेली आहे तर एकदम कमी प्रमाणात उपलब्ध असणारी गाडी आहे, मार्केटमध्ये लवकरात लवकर उपलब्ध होत नाही. तर ती गाडी आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये शोधूनही लवकर सापडत नाही गाडी आणि लवकर मिळत पण नाही. आणि आज मार्केटच्या रेंजला जी गाडी चालू आहे तर ती सर्वात जास्त विकणारी गाडी म्हणजे अर्टिगा. तर मित्रांनो, आज ही एम एस सतरामध्ये गाडी आहे. तर या गाडीची आज तुम्हाला मी पूर्णपणे माहिती देणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे एकदम महत्त्वपूर्ण राहणार तुमच्यासाठी, तर व्हिडिओ स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळणार नाही आणि वारंवार मला फोन करण्याची गरज येणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून करून मी जे व्हिडिओ अपलोड करणार आहे तर ते लवकरात लवकर तुम्हाला मिळून जाणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की सर आम्हाला व्हिडिओ एक महिन्याने येतो, दोन महिन्याने येतो किंवा तीन महिन्याने येतो. त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक लाईक करा. एक लाईक करायला तुम्हाला काही पैसे लागणार नाही, जेणेकरून मला पण चांगलं वाटेल का लाईक येत आहे आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास मी बनवीन आणि लवकर यूट्यूबला अपलोड करीन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके, गाडीचा जो नंबर आहे एम एस सतरा बी एक्स पंचेचाळीस अठ्ठावन्न नंबरची गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणावीसचं आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो गाडीचा जो कलर आहे तर तो मॅटॅलिक सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे साठ ते पासष्ट टक्के तर चांगल्या कंडिशनमध्ये, म्हणजे टायरचाही घेऊन खर्च करायचा नाही. गाडीचा जो लुक आहे तो नवीन लुक आहे, पाहू शकताय. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते पंच्याण्णव हजार किलोमीटर चाललेले आहे, शोरूम हिस्ट्रीला आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेली नाही. गाडीची जी बॅक साईड आहे ती तुम्हाला दाखवतो. डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे.
कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये मारुती सुझुकी कंपनीची सर्वात जास्त मार्केटमध्ये चालणारी गाडी, प्रायव्हेटमध्ये पण जास्त प्रमाणात चालते आणि प्लस रेंटवर वगैरे पण चांगल्या प्रमाणात चालते. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे. गाडीचा जो बोनट वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, एकदम कंपनी टू कंपनी बोनट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा टॉप टू बॉटम एकही पीस चेंज नाही आहे, पूर्ण असा सील टू सील आहे. गाडीचा जो टॉप आहे तो पण तुम्ही बघू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवतो, इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये A C, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅन्युअलमध्ये गाडी आहे. गाडीला जे गिअर आहे तर ते सहा गिअरमध्ये गाडी आहे. सेफ्टीमध्ये गाडीला दोन एअरबॅग वगैरे दिलेले आहे. गाडीचं जे कुशन आहे ते कुशन पण पाहू शकताय, एकदम असं चकाचक असं कुशन आहे. घेऊन कुशनला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीचं जे फ्लोरिंग वगैरे आहे ते पण पूर्णपणे केलेलं आहे, फ्लोरिंगला पण खर्च करायची गरज नाही. लास्टवाले सीट पण पाहू शकताय तुम्ही, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात तुम्हाला पेट्रोल गाड्या भेटेल, सी एन जी गाड्या भेटेल, पण डिझेल मॉडेल बंद झाल्यामुळे डिझेल गाडी भेटणं एकदम मुश्किल आहे. एकदम क्वचित अशा गाड्या मिळत आहे आणि बऱ्याच गाड्या मिळतात तर पण ते ॲक्सिडेंट झालेल्या आहेत, जास्त प्रमाणात वापरलेल्या यूज झालेल्या गाड्या मिळतात. बॅक साईड पण पाहू शकताय तुम्ही, जे इंटेरियर आहे एकदम टॉप कंडिशनमध्ये असं इंटेरियर आहे. गाडी एकदम सील टू सील आहे. बॅक साईड तुम्ही बो पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कोणताही पीस बदललेला नाही आहे. घेऊन एकही रुपया तुम्हाला सध्या तरी खर्च करायचा नाही. आणि एकदम चांगल्या पासिंगमध्ये एम एस सतरा बी एक्स पंचेचाळीस अठ्ठावन्न नंबर गाडी आहे. गाडीचं जे इंजिन वगैरे ते पण तुम्हाला दाखवतो. D D I S diesel इंजिनमध्ये एकदम टॉप कंडिशनमध्ये न्यू लुकमध्ये गाडी आहे.
गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचा जो ॲप्रोन वगैरे दिलेला आहे, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचं जे इंजिन आहे ते पण पाहू शकताय. कुठेही अल्टरनेटर पण पहा, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. सिंगल गाडी कुठेही लिकेज नाही आहे. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. Suzuki D D I S diesel इंजिनमध्ये गाडीची जी बॅटरी वगैरे ती पण तुम्ही पाहू शकताय. सेकंड साईड जो ॲप्रोन आहे तो पण बघा, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही. गाडीचा जो बोनट आहे तो पण तुम्ही पाहू शकता, पूर्ण असं सील टू सील असा बोनट आहे. एकही पीस गाडीचा चेंज नाही. पूर्ण अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार एकोणावीस एंडिंगचं मॉडेल आहे. लास्ट लास्टला ही गाडी बंद झालेली आहे डिझेलमध्ये, त्यामुळे एकदम कमी प्रमाणात मार्केटमध्ये गाडी अवेलेबल आहे. एकदम जुनून पंच्याण्णव हजार किलोमीटर चाललेले आहे. पुढे एक किलोमीटर संघ छेडछाड वगैरे केलेली नाही. गाडीचे जे टायर वगैरे त्याची पण तुम्ही प्रत्यक्षात कंडिशन पाहू शकताय. घेऊन टायरलाही तुम्हाला खर्च करायची गरज नाही. बॅक साईड पण टायर तुम्ही पाहू शकताय, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे. सर्व टायर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली जी ऑफर लावलेली तर ती अकरा लाख नव्वद हजार आहे. त्यामध्ये समोर समोर ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्षात व्यवहाराला येणार आहे त्यामध्ये आपण निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोन फॅसिलिटी आपण अवेलेबल करून देणार आहे तर ती नऊ लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र कमीत कमी व्याजदरात लोन फॅसिलिटी अवेलेबल करून देणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर वगैरे दिलेला आहे, आमच्या शोरूमचा ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. आमचा जो ॲड्रेस आहे तर तो कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संगमनेरला आल्यानंतर आमचा जो लोणी रोड आहे त्या लोणी रोडला खेटून बायपास आहे, त्या बायपासलाच खेटून आपलं कलावती मोटर्स या नावाने वाहन बाजार आहे. तर प्रत्यक्षात भेट द्या. हीच गाडी नाही तर आपल्याकडं भरपूर प्रमाणात अजून गाड्या अवेलेबल आहे. त्यामध्ये मारुतीच्या सर्व प्रकारच्या गाड्या तुम्हाला मिळून जाणार आहे. तर एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला एखादी तुमच्या बजेटमध्ये गाडी मिळून जाणार आहे. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे मला सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके, जय श्रीराम.